नमो बुद्धाय, जय भीम. दादासाहेब कांबळे यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास या सदराखाली आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, तुम्ही संविधान रॅली काढताना म्हणजे पोलिसांकडे गेला तर तिथं तुम्हाला म्हणजे नाही सांगितलं की आम्ही बघत नाही किंवा आमच्याकडे वेळ नाही. मग तुम्ही बार्टीमध्ये गेलात, बार्टीमध्ये तुमचा रिस्पॉन्स कसा होता तुम्हाला? काय म्हणजे तिथून काही तुम्हाला मिळालं का बार्टीकडे?
हो, म्हणजे बार्टीकडे गेलो तर त्यांच्या माध्यमातून काम होते म्हटल्यावर मी जरा रिलॅक्स झालो की ही जी जबाबदारी आहे, मला असं वाटायचं की मला एकट्याला माझ्या डोक्यावर घेऊन चालायचंय. पण तिथं समजलं की प्रशासन पण त्या कामाला फार चांगलं काम म्हणजे योगदान देते.
योगदान देते, बरोबर.
मी अजून प्रफुल्लित झालो, माझा चेहरा आनंदित झाला. आणि मग मी गेलो बार्टीकडं, छान मध्ये गेलो, म्हटलं आज जायचं, अर्ज करायचे, ते बार्टी येणार माझ्या बरोबर फिरणार, सगळं छान होणार, मस्त. मी एकदम आनंदात होतो. आणि तिथं गेलो, म्हटलं साहेबांना भेटायचं आतमध्ये, अधिकारी साहेबांना भेटायचं मला. ते म्हटले तुम्ही कोण? म्हटलं मी दादासाहेब कांबळे, अशा अशा संस्थेचा संस्थापक आहे आणि मला त्यांच्याशी बोलायचं. तर ते म्हटले आज काय तुम्हाला भेटता येणार नाही, तुम्ही 2 दिवसांनी या. अरे बापरे, म्हटलं नाही नाही, मी अहो संविधानाचंच काम करतोय, त्याच्यासाठीच आलोय आणि तुम्ही तर त्याच्यासाठीच बसलेला आहात. नाही नाही म्हणले, तुम्ही ते 2 दिवसांनी या साहेबांना भेटा. बरं ठीक आहे म्हटलं. मग थोडंसं नर्वस झालो, म्हणजे जी काय मनात ऊर्जा घेऊन गेलो होतो तिचं सगळं पाणी होऊन गेलं. आणि ठीक आहे म्हटलं चला 2 दिवसांनी जाऊन होईल काम आपलं. 2 दिवसांनी परत गेलो, त्यांनी सांगितलं बोला. त्यांना सांगितलं की आपण नाही का अशा अशा अनुच्छेद 47 मध्ये असं लिहिले तसं लिहिले. तर त्यांनी सांगितलं मला, अरे म्हटले मी एक अधिकारी आहे, मी ते सगळं घेतलेलं आहे, मला सगळं माहिती आहे आणि हे तुम्ही मला सांगायचं म्हणजे ते चुकीचं आहे. बरं म्हटलं मी नाही सांगत, पण आपण सुरुवात कधी करायची म्हटलं त्याला. कसली सुरुवात? आम्ही संविधानाच्या दिवशी तो कार्यक्रम करत असतो, सगळ्या लोकांना बोलवत असतो. मग पण म्हटलं त्यांनी दारू सुटत नाही हो. नाही नाही, संविधानाचा दारूचा काही विषय नाही म्हटले. नाही म्हटलं माझा विषय तर संविधानातून दारू सोडवायचा विषय होता. नाही म्हटले तुमचं काहीतरी चुकतंय आणि तुमच्यासाठी माझ्याकडे वेळ नाही तेवढा, तुम्ही जावा. आणि मला उडवाउडवीची उत्तरं दिली, पाठवून दिलं घरी. अरे काय करायचं, मग मी परत घरी आलो, एका मित्राला फोन केला, आणि सांगितलं की आपल्याला असं असं करायचंय, पण मला ते कुठूनच साध्य होत नाही. पोलीस प्रशासन मदत करत नाही आणि बार्टीचे अधिकारी ते म्हणतात दारू सोडायचं सेंटर नाहीये, <laughs> अवघड आहे, मग काय करायचं? त्यांनी मला एक त्यावेळेला त्या व्यक्तीने दोनच वाक्यामध्ये एक उदाहरण सांगितलं. बाबासाहेबांचं वाक्य म्हणले, जी गोष्ट तुम्हाला सहजासहजी मिळत नाही ती गोष्ट संघर्ष करून मिळवावी लागते. हे बाबासाहेबांनी त्यावेळी मला, म्हणजे त्यावेळेस त्या व्यक्तीने मला बाबासाहेबांचं वाक्य सांगितलं आणि मग म्हटलं मिळवावं लागते. आणि हा दादा कांबळे हे मिळवूनच दाखवणार. मग इथल्या पोलीस प्रशासनाने दखल घेतली नाही, बार्टीच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी काही दखल घेतली नाही माझी. मग म्हटलं हेड ऑफिस कुठं आहे? तुमचा कोणतरी पप्पा असेल ना, आपण पप्पांकडे जाऊ. एखाद्या मुलाकडे खेळणी आहे आणि ती खेळणी जर मी मला मागायची आणि तो मुलगा ती खेळणी देत नसेल तर त्याचा वरिष्ठ, त्याचा जो बाप आहे त्यांना सांगावं लागेल ना तुमच्या मुलाचं खेळणं मला पाहिजे द्या म्हणून. म्हटलं आपण त्याच्या पप्पाला भेटू. मग कुठं असतात? ते म्हणे मुंबईला जावं लागेल. ठीक आहे म्हटलं मुंबईला जाऊ. मुंबईला मी 9 चक्रा मारल्या. 9 चक्रा मारल्यानंतर मला पोलीस प्रशासनाने, तोपर्यंत मी पूर्ण तयार झालो होतो. जी सुरुवातीची माझी इच्छा होती, मला गावात रॅली काढायची, मला माझ्या तालुक्यात रॅली काढायची, जमलं तर जिल्ह्यात काढायची, ही माझी संकल्पना होती. पण ज्यावेळेस एवढा त्रास झाला ना तर अजून त्रास घ्यायचा. मग तिथे सांगितलं, ते म्हटले तुम्ही कुठं फिरणार आहे? म्हटलं महाराष्ट्र फिरणार आहे. मी माझ्या गावात फिरणारे नाही सांगितलं, माझ्या तालुक्यात फिरणारे नाही सांगितलं, माझ्या जिल्ह्यात फिरणारे नाही सांगितलं, मी माझ्या महाराष्ट्रात फिरणारे सांगितलं. म्हटले शेड्यूल तयार करा आणि कसं शेड्यूल आहे तुमचं, किती तारखेपासून कुठं काय असेल ते सगळं सविस्तर द्या. चालतंय म्हटलं. मी 3 दिवसात ते शेड्यूल तयार केलं. मला काहीही माहीत नाही. एक 2-3 जिल्हे जर फिरलो तर मला कुठं काय असतं काही माहीत नाही. मी गडचिरोली म्हटलं की वीरप्पन माझ्या डोळ्यापुढे यायचं फक्त, चंदन तस्कर. मी एवढं ऐकून फक्त ते काही माहीत नव्हतं. आणि एखाद्याचा जर कार्यक्रम करायचा असेल एखाद्या अधिकाऱ्याचा तर त्याला गडचिरोलीला टाकतात बोले.
आला ते लयच अवघड आहे, ते भीतीचं ठिकाणी. म्हटलं आता हे कसं करायचं आपल्याला, तरी पण जायचंच म्हटलं, काय होईल ते होईल. ते किती किलोमीटर आहे, काय आहे, काय नाही. मला माझ्या मुलीनी, आमचे सहकारी मित्रांनी खूप मदत केली. ते सगळं काढलं, किलोमीटर किती होते, काय होते, सगळं सगळं काढलं. काढल्यानंतर एक वरिष्ठ अधिकारी घेतले. आता त्यांना सांगितलं माझं असं अशी संकल्पना आहे. ते हसले जरा आणि म्हणले करणार आहे का? म्हटलं हो. तर त्यांनी पण परमिशन दिली की हा माणूस गेले 1.5 महिन्यापासून पळतोय, मुंबई पुन्हा, मुंबई पुन्हा, मुंबई पुन्हा चाललंय, आमचे सहकारी मित्र आमच्या बरोबर, आणि एवढं होतंय तर ठीक आहे ना, आपल्या एका सैनी जर एखाद्याचं होत असेल तर त्यांना काय माझ्याविषयी निर्माण झालं माहित नाही.
तुम्हाला परमिशन कुठं आहे? इथं पुण्यात ना की मग मुंबईवर काढावं?
मुंबईमधून, पुण्यात ना नाही, पुण्यातून म्हटलं वेळ लागले काय काय पुण्यात तसं नाही, मुंबई मला हेड ऑफिसवरून परमिशन घ्यावी लागली. मग त्या ऑफिसमधून माझ्या जवळजवळ 2 पोलिसांच्या गाड्या, रथाच्या पाठीमागे एक गाडी, पुढे एक गाडी, आणि रथाची म्हणजे रथ माझा, परत त्याच्यानंतर कंटिन्यू प्रोटेक्शनसाठी 6 पोलीस होते माझ्याबरोबर. आणि हा एवढा तर मग त्यांनी सांगितलं पोलीस प्रशासनाकडून आता तुमचा तर हरिझेंडी दाखवलेली आहे पोलीस प्रशासनाने, आणि छान आहे म्हटले, पण काही फॉर्मॅलिटीज आहेत, तुम्हाला जर काही मदत पाहिजे असेल, मदत म्हणजे आता तुम्ही ह्या जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाणार, त्याचा मधला टाइम पिरियड किंवा मुक्काम कसं, तर माझं ठरलं होतं प्रत्येक विहारामध्ये जायचं, तिथली लोक गोळा करायची. पण विहारामध्ये विषय असा व्हायचा, फक्त एका समाजाची लोक गोळा व्हायची आणि चौकात उभं जर राहिलो तर सगळीच बघायची. आणि आपल्याला व्यसनमुक्त करायचं एखाद्याला तर एका समाजापुरतं करायचं नाही, ते मला मला फक्त मानव जातीसाठी करायचंय, मला त्या समाजासाठी नाही करायचं. तर त्यांना सांगितलं आम्हाला जिथे जिथं चव दिसते तिथं आमची सोय झाली पाहिजे, तिथं आम्हाला सभा घेता आली पाहिजे. 1.5 तासाचं व्याख्यान असेल आमचं, तिथं ते व्याख्यान पूर्ण झालं पाहिजे. म्हटलं इथं तुमचं कोण ऐकायला, इथं लोकांना वेळ नाही, असं नाही तसं नाही. म्हटलं 2 माणसं जरी आली तरी त्यांना आम्ही सांगणार, आमचं सांगायचं का आम्ही सांगत राहणार, ती जबाबदारी तुमची, फक्त तिथं आम्हाला जागा अवेलेबल करून द्यायची त्या चौकामध्ये. शिवाजी महाराजांचा पुतळा असेल तिथं, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, शाहू महाराजांचा पुतळा असेल तिथं, म्हणजे ज्या ज्या महामानवांचे तिथं हे असतील त्या ठिकाणी आम्ही बोलू शकतो.
तर म्हटले चालेल, पण ह्याची जी काही तुम्हाला आर्थिक मदत पाहिजे असेल तर ती तुम्हाला बार्टीकडून मिळेल. अहो म्हटलं, त्यांनी हाकलून दिले मला. नाही म्हटले, तुम्ही हे घेऊन जा, दाखवा त्यांना आणि ते मग ऐकतील. तसं नाही. म्हटलं ठीक आहे, बरं झालं. मग त्यांनी सांगितलं की नाही का, पोलीस प्रशासनाने ह्या दिवसासाठी असं ते सगळं मी आराखडा तयार केला, कुठल्या दिवशी कुठल्या जिल्ह्याला जाणार आहे, तो रनिंग प्रवास किती किलोमीटरचा प्रवास आहे, आमचा मुक्कामाचं ठिकाण कुठं आहे आणि कसं कसं फिरणार आहे. तर ते सगळं आराखडा तयार केल्यानंतर ते सगळं तयार करून पोलीस प्रशासनाला त्याची प्रिंट दिली आणि बार्टीकडे घेऊन गेलो. तर सुरुवातीला त्यांनी सांगितलं, अरे वा, छान उपक्रम करता, हे काम तर आमचं आहे. अहो म्हटलं, मागच्या वेळेस तुम्ही म्हणत होते आमचं नाही. <laughs> नाही म्हटलं, हे काम आमचं आहे, पण तुम्ही करताय म्हणजे आम्हाला हातभार लावताय, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला जी काही मदत पाहिजे असेल ती आम्ही मदत देऊ, ती सगळी मदत करू. हे बरं झालं म्हटलं, पैसे कोणाकडून व्याजाने काढायची गरज नाही, डाग घाण ठेवायची गरज नाही, काय नाही काय नाही, आपण डायरेक्ट जाऊ. तर मग त्यांना मी सांगितलं, तर मला एवढं माझं काय होतं, खाण्याचा प्रश्न नव्हता आणि राहण्याचा प्रश्न नव्हता, प्रवास, टोल ह्या काही गोष्टी होत्या त्या फार महत्वाच्या होत्या. मग एक निवेदन तयार केलं आणि त्या निवेदनामध्ये मी काय काय दिलं तुम्हाला सांगतो. मला बार्टीकडून अपेक्षित काय आहे, मला बार्टीने एक संविधान रथ तयार करून द्यावा, त्या रथावरती दोन त्यांचे अधिकारी ठेवावेत, आम्ही संवादक आहे, संविधान संवादक आहे, आमच्या संस्थेमार्फत आम्ही ते करणार आहे, ती सर्व स्वजबाबदारी माझी असेल. जर काही चुकीचा मेसेज फॉरवर्ड जाण्याचा प्रयत्न झाला तर त्याला सर्वस्व मी जबाबदार असेल. त्यामुळं मी तिथं 24 तास असणार आहे. म्हणजे मी नाही का माझ्या संस्थेच्या नावाखाली मी गाडी काढली, दादा कांबळेंचा प्रचार प्रसार करायचा आहे आणि त्यांनी ती संविधान रॅली काढली, काहीतरी नाव करायचंय आणि दादा कांबळे कुठेतरी एका ठिकाणी जाऊन झोपलाय आरामशीर आणि गाडी रथ संविधान रथ पूर्ण महाराष्ट्र दौरा करतोय, मी फोन करतोय कुठं गेलाय रथ, इथं आहे का, अजून पुढं जा, असं जा, असं नाही. मी स्वतः जातीने लक्ष घालून मी स्वतः स्टार्ट टू एंड पर्यंत रथाबरोबर मी स्वतः राहणार आहे. दुसरी मागणी माझी अशी होती की हा 8,500 किलोमीटरचा प्रवास होता आणि तो 8,500 किलोमीटरचा प्रवास होत असताना बरेचसे टोल प्लाझा लागणार होते, त्याचे अडथळे होते, लाखो रुपये त्या ठिकाणी खर्च होता टोलचा, तर तो टोल माफ व्हावा, माझा एक टोल माफ व्हावा, पेट्रोलिंगला पैसे भेटावे आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जाईल त्या त्या ठिकाणी माझी म्हणजे जे रेस्ट हाऊस आहेत आपले जिल्ह्यामध्ये रेस्ट हाऊस असतात, त्या रेस्ट हाऊसमध्ये माझे जे काही सहकारी मित्र आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था व्हावी. ह्या रास्त मागण्या होत्या, जास्त काही मागण्या नव्हत्या. तर त्यांनी सांगितलं याच्यावर 2च दिवसात विचार होईल, हा एक त्याचं जे बजेट असतं ते बजेट तयार केलं जाईल आणि त्या अनुषंगाने तुम्हाला तो पैसा पुरवला जाईल आणि तुमचं काम चालू झालं. मी तयारीत राहिलो, मस्त सगळं झालं असं तसं. आता छान तारखेला आपल्याला कार्यक्रम करायचा आहे, आता निघायचंय. बायकोला सांगितलं थोडंसं आपण चिवडा असतो ना दिवाळीला करतो, चिवडा जास्त बनवून ठेव म्हटलं, कोणाला रस्त्यात भूक जर लागली तर दुसरं काही न देता आपलं चिवडा थोडासा दिला, खाल्लं की आमचा प्रवास चालू होईल. पैसे नाही येत आपल्याकडे एवढे आणि बार्टी काही खायला पैसे देणार नाही, म्हणून आपण चिवड्यावर बघू म्हटलं. संध्याकाळी कुठल्याही विहारात गेलं तरी जेवण भेटते, त्याची काळजी करायची नाही. समाज माझा लई मोठा आहे मनाने, त्याचे एक एक किस्से जर सांगितले ना मॅडम तुम्हाला त्या रॅलीमधले, तुमच्या डोळ्यातून पाणी येईल. असं असताना गेले 2 दिवस, जायचे पैसे घेऊन यायचे, रथ तयार करायला द्यायचे किंवा असं तसं हे ते ते ते. आणि आता काही पैशाची गरज नाही आपल्याला, आपला टोल माफ होणार, आपलं राहायची सोय होणार, गाडी शासन देते, प्रशासन देते, बार्टी म्हणजे खूप चांगलं काम करते, असं तसं माझा विश्वास ठाम राहील झाला. आणि गेलो 2 दिवसांनी बार्टीकडे, त्याने सांगितलं हे तुम्हाला नाही देता येणार आम्हाला, हे आमच्यासाठी आहे फक्त, हे आम्हीच करू शकतो, अदर पर्सन नाही. अहो असं काय करता, ही आमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे म्हटलं संविधान, आम्ही करू शकतो असं कसं म्हणताय तुम्ही, आम्ही पण करू शकतो ना. नाही तुम्हाला नाही करता येणार. अहो म्हटले 2 दिवसापूर्वी तुम्ही सांगितलं असं करू तसं करू आणि असं करता, हे चुकीचं आहे साहेब. असं नाही, मला ते काय असेल ते करा म्हटलं तयार. नाही नाही म्हटले ते वरून परमिशन नाही. म्हटलं परत वर कुठं जायचं ते सांगा, मी परत वर जातो. मग मला कळलं की हे ह्यांच्याच हातात असतं, पण हे जाणून बुजून आपल्याला डावलण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्यांच्या नादी लागण्यात आपला वेळ वायाला घालवण्यात काही उपयोग नाही.
बरोबर.
जे माझं ध्येय आहे ते मी किनारी लावलं पाहिजे आणि जर मी खरंच बाबासाहेबांचा अनुयायी स्वतःला म्हणत असेल तर मी ह्या बार्टींसाठीच्या विचाराने का गुंतून राहायचं?
काट मारून टाकली त्या बार्टीला. पोलीस प्रशासन बरोबर होतं. स्वतःचा रथ तयार केला. टोल द्यायची गरज पडली तर टोल द्यायची ताकद ठेवली. नाही कुठे भेटलं विहारात झोपायची ताकद ठेवली आणि सुरुवातीला सुरुवात करायची ठरवलं. आमचे छत्रपती संभाजीनगरवरून 2-3 कार्यकर्ते तयार झाले. त्यांनीच असं त्यावेळेस मी व्हॉट्सअपला असं तसं टाकायचो की असं करायचंय मला, तसं करायचंय, हे करायचंय. आणि ते लोकांनी पाहिलं हे होत नाही ते होत नाही. मग हे म्हटलं येडे होणार नव्हतं, आम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे आम्ही काही ऐकलं सोडून दिलं. त्यातली दोघं तिघं जण पुढे आली. साहेब म्हणले आम्ही तयारी केली. कोण म्हणा आम्ही सोसायटीतून पैसे काढलेत, कोण म्हणायचं घरातून दागिने विकलेत, कोण म्हणा आम्ही अशी अशी तयारी केली. साहेब आपण 200-400 किलोमीटर तरी जाऊ आणि तिथून पुढं काहीतरी करू, नाही जमलं तर माघारी येऊ, पण सुरुवात तर करू. आयला म्हटलं तुम्ही एवढं सहकार्य करताय आणि हा दादा कांबळे मागं बसेल असं तुम्हाला वाटतं का? अजिबात नाही म्हटलं. फक्त पाऊल टाका, शेवटपर्यंत जायची तयारी आपण ठेवू. काय नाही भेटलं आपल्याला तर आपण गाड्या ढकलत नेऊ, पण आपण जाऊ.